हॅलो नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. कुलदेवी कुलदेवता तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते, ते कसं जाणून घेऊया. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची सेवा करता का? कशी करावी सेवा याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? माहीत असो किंवा नसो, या चार गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्यात. आणि त्यातून म्हणजे आपल्या कुलदेवतेसाठी या चार गोष्टी करायलाच हव्या. शब्द फूल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुळाची देवता. कुळाची देवता या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो. देवता म्हणजे कुलदेवता. ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचं आहे? तर आपल्या कुळाची देवता ही आपले रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालू असतं. यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक आहे. मुलांची शिक्षणासाठी असू द्या किंवा लग्न कार्य असतील, आपल्या घरात काही आजारपण असतील, अशा बऱ्याच अडचणी घरात येतात. तर काही वेळा कुलदेवतेची उपासना न केल्यामुळे देखील हे सगळे ओढवू शकतं. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे ही तितकंच आवश्यक आहे. तर कशी करावी? तुम्ही कामाला जाताय, वेळ नाही तरीही फार काही करता आलं नाही तरीही चालेल, पण या चार गोष्टी तुम्हाला नक्की करायच्या आहेत. नेहमी तुम्हाला या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, घरातील देवघरात कुलदेवी किंवा कुलदेवता यापैकी मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या देवघरात असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो घरातल्या देवघरात ठेवायला हवी. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमितपणे भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेच्या मंत्राचा जप कमीत कमी तुम्हाला एक माळ तरी जप करायचा आहे. तुमची जी कोणती देवी आहे त्या देवीचा नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. नाहीच तर तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तरी तुम्हाला जप करायचा आहे.
जर समजा तुमची महालक्ष्मी देवी तुमची कुलदेवी आहे तर तुम्हाला श्री महालक्ष्मी देवी नमः असं तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. पण तुमची कुलदेवतेचं नामस्मरण तुम्हाला रोज झालंच पाहिजे. विवाहित स्त्रीने ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. नित्यसेवेमध्ये कुळाची पूजा करणं आवश्यक आहे. आता दोन्हीही तुमच्याकडे आहे म्हणजे कुलदेवता आणि कुलदेवी, तर दोघांचाही तुम्हाला नामजप करायचा आहे. आता बऱ्याच जणांना माहितीच नसतं की आपली कुलदेवी कुलदेवता काय आहे, पण ते माहीत करून घेणं गरजेचं आहे. पण माहीत नाही आहे तर सेवा कशी करायची? मी आधी सांगितल्याप्रमाणे ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा नामजप तुम्हाला करायचा आहे. ओम कुलदेवताय नमः हा देवतेचा तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं थांबायचं आहे. त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी तुम्हाला उपवास करायचा आहे. खास करून विवाहित स्त्रीने या दिवशी उपवास करायचा आहे. संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवतेचा वार लक्षात नसेल किंवा वार माहीत नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला उपवास करायचा आहे, कारण हे वार देवीचे आहेत. आणि शेवटची गोष्ट म्हणजे संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन वर्षातून एकदा तरी घ्यावे. आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या घरातल्या व्यक्तींचे आणि घराचे रक्षण कुलदेवता करत असते, म्हणून कधीही कुळाची सेवा करणं विसरू नका. कमीत कमी नामजप झालाच पाहिजे, पण आपल्या कुलदेवीची रोज आठवण काढलीच पाहिजे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.